नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपणास केस गळती व त्यावर घरगुती रामबाण उपाय कोणता आहे याविषयी माहिती देणार आहे. खरं तर बदलत्या जीवनशैलीमुळं आजकालच्या काळात तरुणपणात ही केस गळायला सुरुवात झाली आहे. खरं तर ही बदलती जीवनशैली सध्या इतकी विचित्र झालेली आहे की त्यामुळं केस गळतीची समस्या सगळ्यांना सुरू झाली आहे. चला तर मग या केस गळतीवरच एक रामबाण घरगुती उपाय सांगतो, जरूर करून पहा. स्वयंपाकघरात नेहमी वापरणारा एक कांदा घ्यायचा, मग तो तांबडा असेल तरी चालेल, पांढरा असेल तरी चालेल असेल. तो बारीक चिरायचा. तो चिरल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि वस्त्रगाळ करून त्याचा रस काढायचा. हा रस काढल्यानंतर तो रस सगळ्या डोक्याला मॉलिश करून लावायचा. हा मॉलिश केल्यानंतर साधारणतः तासभर तसाच ठेवायचा. एका तासाने हा रस केसांना लावलेला सुकतो आणि तो सुकल्यानंतर साध्या किंवा कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे. हे स्वच्छ धुतल्यानंतर मात्र धुताना कुठल्याही प्रकाराचा शॅम्पू वगैरे साबण लावायचा नाही. आणि नंतर रात्री मात्र झोपण्यापूर्वी साधं खोबरेल तेल चुळून चुळून डोक्याला लावायचं. असं आठवड्यातील एक दिवस आणि महिन्यातले चार दिवस असं तीन महिने म्हणजे बारा वेळा ही प्रक्रिया करायची. बारा वेळा ही प्रक्रिया केली की तुमच्या लक्षात येईल की आपले केस गळतीचं प्रमाण नव्वद टक्क्याहून अधिक कमी झालेलं आहे. हा उपचार करून पहा. अनेक लोकांनी हा उपचार केलेला आहे, आपणही करून पहा. अगदी कमी खर्चात नव्हे, अल्प खर्चातला हा असलेला उपचार तुम्ही निश्चितपणे कराल अशी अपेक्षा बाळगतो. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन घरगुती उपचारासहित. तोवर धन्यवाद.